दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक आदरणीय सन्माननीय सुभाषजी जगताप व वहिनी साहेब सौ विमलताई यांना लग्नाच्या वाढदिवसानिमित्त लोकक्रांती सेना व अखिल भारतीय पत्रकार फेडरेशनकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील ललिता जाधव बिरारीस यांना नवी दिल्ली महाराष्ट्र सदन येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नॅशनल वुमन्स एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व मानाचा तिरंगी फेटा देऊन रिंचेन लांबे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. त्या उपक्रमशील पदोन्नती मुख्याध्यापिका असून त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक, पर्यावरणीय व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील केलेल्या विशेष कार्याची दखल घेऊन त्यांची धुळे जिल्ह्यातून निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय अल्पसंख्याक आयोग भारत सरकारच्या सदस्या रिंचेन लांबा या होत्या. त्यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मागासवर्गीय आयोगाच्या माजी सदस्या भारत सरकार अंजुबाला, मॉन्टेनिग्रोचे मानद सचिव भारत सरकार डॉक्टर जिनिस दरबारी, दूरसंचार मंत्रालयाचे सल्लागार सदस्य भारत सरकार डॉक्टर आदित्य पटकराव आणि राष्ट्रीय युवा पुरस्कार प्राप्त डॉक्टर मनीष गवई व धुळे जिल्ह्याचे भास्कर अमृतसागर उपस्थित होते. त्यांना मिळालेल्या राष्ट्रीय पुरस्काराबद्दल दुसाने केंद्राचे केंद्रप्रमुख धनराज मुजगे साहेब व शिक्षक बंधू भगिनी, धुळे पदोन्नती मुख्याध्यापक संघ, अनिस साथी पिंपळनेर, मैत्री परिवार, नातलग बिरारीस व जाधव परिवार, लोकक्रांती सेना अशा सर्व क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्या कर्मवीर आमा पाटील माध्यमिक विद्यालय पिंपळनेरचे माजी उपमुख्याध्यापक श्री एस आर बिरारीस उर्फ काकासर यांच्या धर्मपत्नी व छाईल येथील कैलासवासी रघुनाथ काळू जाधव व कर्तव्यदक्ष शिक्षिका कमलबाई पाटील यांच्या त्या कन्या आहेत. महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.